सर्वप्रथम गजानन महाराज प्रकट दिनाच्या सर्व गजानन भक्तांना खूप खूप शुभेच्छा. आज सालाबादाप्रमाणे गजानन महाराज प्रकट दिन व पालखी सोहळा कर्जत शहरात साजरा करण्यात आला. सद्गुरू उद्योग समूहाच्या वतीनं हा 24वा प्रकट दिन साजरा होत आहे. सर्व पंचक्रोशीतील लोकांना महाप्रसादाचा आपण या पालखी सोहळ्याद्वारे लाभ देतो आणि सामाजिक संघटनेतून व सर्व देवादिकांच्या आणि समर्थांच्या मार्गदर्शनातून मनुष्यपण माणसाचं कसं चांगल्या पद्धतीने जगता येईल अशा पद्धतीचा संदेश आपण या गजानन महाराज या प्रकट दिनानिमित्त देतो. सर्व आपले मित्रपरिवार, सर्व भाविक, सगळे भक्त आज महाप्रसादाचा इथं कर्जतला सद्गुरू मिल्क अँड मिल्क प्रॉडक्ट येऊन लाभ घेतात. यासाठी जे काही नियोजन सकाळी 8 वाजल्यापासून संध्याकाळी 10 वाजेपर्यंत चालतं. साधारणतः 10,000 भाविक या ठिकाणी महाप्रसाद घेऊन जातात. अशीशी उत्तरोत्तर प्रगती सर्व भाविकांची, त्याचबरोबर आमच्या उद्योग समूहाची सर्वत्र व्हावी आणि त्याच्यातून सगळीकडे महाराजांचे जे काय संदेश आहे तो जावा. शेगाव या ठिकाणी जे स्वच्छतेचं ब्रीद आहे ते ज्या पद्धतीने साधारण आपल्या महाराष्ट्रात, भारतात अलौकिक आहे की ज्या ठिकाणी माऊली या शब्दाचा वापर करून पूर्णपणे सांप्रदायिक भाषा वापरली जाते, त्या सगळ्या तिथालच्या वास्तूचा आपल्या इथं पॉझिटिव्ह ॲटिट्यूड व्हावा ही एक आमच्या सगळ्या उद्योग समूहाची इच्छा असते. सर्व उद्योग समूहाचे कर्मचारी, ऑफिसर्स, सर्व नातेवाईक यासाठी स्वतःला झोकून देऊन चांगल्या पद्धतीचं काम करतात. मी पुनश्च या प्रकट दिनानिमित्त सर्व भावी भक्तांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि अशीच उत्तरोत्तर प्रगती सर्व लोकांची व्हावी अशी गजानन चरणी प्रार्थना करतो. मी आमच्या इथं ग्रामदैवत सद्गुरू गोदड महाराज त्या ठिकाणी ज्यावेळेस लहानपणी दर्शनाला जायचो त्यावेळेस एक फोटो मोठा लावलेला होता महाराजांच्या मंदिरात. त्या मंदिरातला फोटो पाहिल्यानंतर वयाच्या मी 16व्या वर्षी शेगाव या ठिकाणी STचा प्रवास करत गेलो आणि दरवर्षी मला साधारण तिथून जो काय संदेश मिळाला आणि माझ्या व्यावसायिक क्षेत्रात जी भरारीची प्रगती झाली त्यात फार मोठं गजानन महाराजचं योगदान आहे अशी माझी भावना आहे. त्यानिमित्त संत गजानन महाराज बिगर शेती पतसंस्था 2000 साली स्थापन होऊन त्याच नावाने झाली. आज माझं चॅरिटेबल ट्रस्ट पण याच नावाने आहे, संत गजानन महाराज ग्रामीण विकास प्रतिष्ठान. त्याच्या अंडर जे काही एज्युकेशन ट्रस्टच्या अंडर चालतं ते BSc agri college, BTech agri college, agri diploma, dairy diploma या साधारण 1500 विद्यार्थी त्या ठिकाणी शिकतात. त्यांना हा संदेश जावा आणि चांगल्या पद्धतीने त्यांचं शिक्षण घडावं हा त्याच्या मार्गदर्शना पाठीमागचा उद्देश आहे.
धन्यवाद.